आमदार महेश दादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त संदीप भाऊ शिंदे मित्र समूह व आमदार महेश दादा शिंदे मित्र समूहाच्या वतीने सिद्धार्थ सामाजिक विकास संस्था सातारा नियोजित साहस मतिमंद मुला मुलींची निवासी कार्यशाळा येथे गहू तांदूळ तेल डबे संस्थेस लागणाऱ्या अशा गरजू वस्तूंचे वाटप यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी समूहाचे सर्वच कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय आमदार महेश शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त साहसमध्ये उपस्थित मान्यवरांचं स्वागत साहसमधील विद्यार्थी करतील, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी त्यांना विनंती. माननीय श्री संदीप भाऊ शिंदे यांचं स्वागत गौरव करेल. श्री तन्वीर शेख या श्री संतोष थोरात, श्री शुभम पांचाळ या श्री श्री रोहन जोरे या. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. पूर्ण व्हावी अशी साहसच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद मॅडम. व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवरांचं मी साहसमध्ये मनापासून स्वागत करतो. तसेच मान्य श्री आमदार महेश शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभावं, जे स्वप्न ते पूर्ण व्हावे असे बालचमुकलाच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. हा संदीप भाऊ, मनापासून आपलं सर्वांचं साहसमध्ये स्वागत आहे. पाच मुलांपासून चाळीस मुलं झाली, अजून एकाहत्तर मुलं वेटिंगला. पण वाईट वाटतं की समाजामध्ये असे मुलं आहेत पण यांच्यासाठी तेवढी शाळा नाही आहे. आणि सातारा जिल्ह्यामध्ये अठरा वर्षांवरील विशेष मुलांसाठी एकही निवासी शाळा नाही आहे. मग जिल्ह्यामध्ये ही पहिली आपली निवासी शाळा आहे की ह्या मुलांना ही संधी निर्माण करून देते.
पण शासनाचं कोणतंही अनुदान नाही. शासन फक्त एकच म्हणतं की जर तुम्हाला कार्य करायचं असेल तर अनुदानाची अपेक्षा करू नका. पण ज्यावेळी एक चांगलं कार्य, निस्वार्थपोटी कार्य होत असतं ना, तर त्यावेळी आपल्यासारखे हे माणसं हे मुलांच्या पाठीशी उभी राहतात. निश्चितच आज आपल्या साहेबांचा वाढदिवस आहे आणि भाऊ आपला फोन आला की साहेबांच्या वाढदिवसामुळे मुलांना काय पाहिजे. निश्चितच मी आपल्याला काय रिक्वायरमेंट सांगितली, कारण की एक एक गोष्ट मला मुलांसाठी उभी करायची आहे आणि त्या गोष्टी उभी राहिल्या तर खरंच मुलांना त्या पद्धतीने आपल्याला संगोपन, आरोग्य आणि प्रशिक्षण देता येतं. आणि सांगताना आनंद होतो की पहिल्या वर्षी आपण राखीचं नियोजन केलं, मुलांनी एवढे छान सुरेख राख्या बनवल्या आणि प्रत्येक कॉलेजमध्ये त्याचं प्रदर्शन आणि विक्रीचा उपक्रम सुरू हातात घेतला. प्रत्येक शाळेने आपल्याला खूप चांगला प्रतिसाद दिला आणि मुलांनी परत सगळ्या राख्या विकल्या. खरंच आपण म्हणतो ना की खऱ्या अर्थाने जर असं काम झालं तर आपल्या सर्वांचा पाठिंबा त्याला असतोच आणि मिळत राहणार आहे. मी खरंच सर्वांचा खूप खूप आभारी आहे की आपण आमच्यावर विश्वास दाखवला आणि साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मुलांना खूप चांगली मदत, महत्वाची मदतीपेक्षा आपल्या सर्वांची भेट आम्हाला खूप महत्वाची होती, आपलं मार्गदर्शन खूप महत्वाचं होतं. आणि माननीय आमदार महेश शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण उपस्थित राहून त्यांचा वाढदिवस साजरा करून आपल्या आनंदामध्ये आम्हाला सहभागी करून घेतलं त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. असंच प्रेम, सहकार्य आणि मार्गदर्शन निरंतर लाभावं असं विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. आज या ठिकाणी सातारा कोरेगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आणि कृष्णा खोरे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष आणि आमचे दैवत म्हणायला काही गैर राहणार नाही भाऊ, व्यक्तिमत्वच असं आहे. आदरणीय महेशदादा शिंदे साहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आज आतापर्यंत एहसास ऐकलेलं, पण साहस बघण्याची बघण्याचा योगायोग आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आला. या वाढदिवसाला उपस्थित व्यासपीठ व्यासपीठावरती उपस्थित मान्यवर आमचे मार्गदर्शक आदरणीय संदीपभाऊ शिंदे, त्याचबरोबर उपस्थित साहेबांचा युवा कार्यकर्ता तन्वीर भाई मित्रसमूह आणि आमचे बंधू महेश ठोंबरे, त्याचबरोबर ती आकाश शिंदे आणि मान्यवरांना मी जरा विनंती करतो, सरपंच साहेब जरा तुम्ही व्यासपीठावर आला तर बरं पडेल. आपण या ठिकाणी साहेबांच्या प्रेमापोटी इथं उपस्थित राहिला त्याबद्दल पहिल्यांदा मी तुमचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
गायकवाड साहेब आपल्या साहेबांचे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच झाले, सगळ्यात युवा सरपंच आहेत. तर मला सांगायचं आहे की आज या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त हा छानसा असा कार्यक्रम आपल्या या ठिकाणी पार पडतोय. तर जसं की तुम्ही सांगितलं की तुम्ही जे निस्वार्थी मनाने जे काही काम हाता हाती घेतलंय, या साहसच्या माध्यमातून तुम्ही जी काही नवीन निर्मिती केलेली आहे, अडचणी चांगल्या कामातच येतात, वाईट कामात अडचणी येत नाही आहेत. आणि अशा अडचणी सोडवण्यासाठी तुमच्या निस्वार्थ कामामुळं संदीप भाऊंसारखे आमचे मार्गदर्शक नक्कीच उभे राहणार. त्याचबरोबर ते आमचे आमदार साहेब देखील या साहसला मदत करण्यासाठी नक्कीच उभे राहतील असा विश्वास या ठिकाणी ते उपस्थित नसले तरी मी देऊ शकतो, कारण की <laughs> स्वतःपेक्षा जास्त विश्वास आम्ही आमच्या नेत्यावरती ठेवतो. आणि या वाढदिवसानिमित्त मी त्यांना निरोगी आणि दीर्घायुष्य लाभो आणि असंच सहकार्य साहेबांच्या माध्यमातून या साहसला देखील हो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि धन्यवाद. हॅलो.
आज या ठिकाणी उपस्थित आपल्या आमदार साहेबांचे सर्व युवा कार्यकर्ते संदीप भाऊ शिंदे आमचे अध्यक्ष संतोष थोरात आणि आमच्या आरळे गावचे सर्व युवा आणि सर्व कार्यकर्ते, आज आम्ही आमदार महेश दादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आपल्या साहस या शाळेसाठी किंवा साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी आपण इथं उपस्थित झालेलो आहे. आमच्या गावातर्फे आम्ही साहेबांचा आम्ही गावामध्ये तर वाढदिवस करतोच, पण अशा वेळी साहेबां साहेबांनी आमच्यासाठी एवढं केलं आहे. साहेबांच्या वाढदिवसासाठी आपण एक नाही सर्वांना म्हणजे एकत्र घेऊन लहान मुलांना म्हणा खाऊ वाटप वगैरे ना आपल्या या साहस या शाळेमध्ये आपण जेवणाचा कार्यक्रम आमच्या आरळे गावातर्फे ठेवला आहे. तसेच आमच्या कुपर कॉर्पोरेशनचे अध्यक्ष व त्यांची सर्व टीम संदीप दादा असतील यांनी पण इथे कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही उपस्थित झालो. सर्व सर्व मान्यवरांचे आणि साहेबांना आपल्या दीर्घ आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना.
तर आवश्यक वस्तू वस्तूंचं वाटप आज या ठिकाणी या कार्यक्रमाप्रसंगी होणार आहे. खरं तर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमच्या बरोबर ते मित्र कुमार भोईटे, त्याचबरोबर तुषार भोईटे, महेश ठोंबरे, तन्वीर शेख, संतोष थोरात, शुभम पांचाळ, आकाश शिंदे, रोहन झोरे आणि आमच्या आरळे ग्रामपंचायतीचे आत्ताच आलेले सरपंच आणि सर्वच कार्यकर्ते, सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी म्हणजे आई वडिलांना नको असलेली मुलं आज या ठिकाणी त्यांचा चांगल्या पद्धतीनं स्वतःच्या लेकराप्रमाणे सांभाळ करणारी एक संस्था या साताऱ्यामध्ये उपलब्ध आहे. खूप अभिमान वाटतो. एहसास गेल्या अनेक वर्षापासून काम करतो आणि गेल्या अनेक वर्षापासून जे एहसासचे माझे संबंध फार जवळचे आहेत आणि आता ते साहस झालेले आहे. त्यामुळं एक साहसी वृत्तीने चांगल्या पद्धतीनं या मुलांची इथं सेवा केली जाते. खऱ्या अर्थानं मला कौतुक वाटतंय संजय सर की विना अनुदानित असताना सुद्धा तुम्ही आज या ठिकाणी एवढ्या अत्यंत चांगल्या पद्धतीने ही संस्था चालवता. तर अशा अवलियाचा वाढदिवस आज या ठिकाणी या आपल्या समोर साजरा होतोय. खरं तर आता मी तुम्हाला बोलणार काय, म्हणजे आज तुमच्या बरोबर येऊन थोडा दिवस घालवावा या वाढदिवसाच्या निमित्तानं एवढाच मानस होता. बाकी काय इथे काय भाषण बिषण करून आता काय फार काय मला मिळवायचं नाही किंवा काय नाही, पण अशीच सेवा माझ्या हातून, सन्माननीय आमदारांच्या हातून, इथं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या हातून आपली अशी सेवा अविरतपणे घडावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि महेशदादांना मनापासून वाढदिवसाच्या मी लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी या संस्थेनं एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्या संस्थेचं मनापासून आभार मानतो. विशेषतः संजय कांबळे सर, आपण खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करताय, तुमच्या प्रयत्नांना सुद्धा नक्कीच यश येईल. त्या कामी जर आमची कुठं काय मदत लागली तर जरूर आम्हाला सांगा, आम्ही निश्चितच तुमच्या पाठीशी राहू. एवढंच या ठिकाणी सांगतो, थांबतो. धन्यवाद.